भाजप सरकारनं सत्तेत आल्यापासून विकासाची अनेक कामं केली आहेत. काँग्रेसला 50 वर्षात जे जमलं नाही ते भाजपनं 5 वर्षात करून दाखवलंय. 5 वर्षात मराठवाड्यात राज्यात मोठा विकास झालाय. मी फोकनाड नेता नाही, जे बोलतो ते करून दाखवतो, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलंय. रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ paithanमध्ये आयोजित प्रचार सभेत ते बोलत होते.
मी आता असं ठरवलं आहे की भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा या 4 जिल्ह्यांना डिझेल मुक्त करणं 5 वर्षाच्या आत हा निर्धार केलेला आहे. आणि तुम्हाला माहित आहे मी फोकनाड नेता नाहीये, मी जे सांगतो ते 101% करून दाखवतो आणि जे बोलतो ते करतो तेच बोलतो आणि जे बोलतो तेच करून दाखवतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.